नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. मी पहिल्यांदाच आपल्या दरबारमध्ये आली. म्हणजे सकाळपासनं खूप छान वातावरण आहे आणि आज जे आत्ता जे काही ध्यान केलं किंवा संकल्प केला त्याच्यातून काहीतरी वेगळीच अशी फिलिंग आली आणि आतून असं म्हणजे पूर्ण अंधकारमध्येच प्रकाश आणि पूर्ण व्हायब्रेशन झालं. का झालं माहिती नाही. आणि जिकडं तिकडं असं dattaguru असं दिसत होतं आणि काहीतरी वेगळंच फिलिंग, म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंग का काय नाही सांगू शकत, पण वेगळ्या फिलिंग वाटल्या का आपण कुठंतरी असं उंचावर असं उंचावर गेलेलो आहे असं वाटलं आणि हलकं हलकं वाटलं शरीर आणि छान वाटलं.
जे काही निगेटिव्ह एनर्जी असती शरीरातून पूर्णपणे बाहेर पडून जात असते आणि पॉझिटिव्ह
हं. हं. आणि रडायला आलं, रडायला पण आलं, मध्येच हसायला, म्हणजे असं वेगळ्या दोन तीन फिलिंग अशा वाटल्या, म्हणजे छान वाटलं असं.
दत्तकृपा होईल, तुम्ही संकल्प केला तो पूर्ण होईल.
त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.